नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, चोवीस मार्चला आहे होळी आणि या दिवशी आपल्याला आपल्यामध्ये असलेली जी काही निगेटिव्हिटी आहे, दुःख आहे, संकट आहेत, काही वाईट दोष बाधा वगैरे असतील त्या सर्वांचा आपल्याला होळीच्या दिवशी त्याग करायचा आहे. ती सर्व आपल्याला त्याची होळी करायची आहे आणि आपल्या नवीन आयुष्याला आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा, होळीच्या दिवशी आपण काय काय करायचं हे आपण पहिले बरेचसे व्हिडिओ याचे केलेले आहेत. जेवढं महत्त्व होळीच्या दिवसाला असतं बघा, तेवढंच महत्त्व होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुलीवंदन या दिवशीसुद्धा असतो आणि यावर्षी धुलीवंदन पंचवीस तारखेला सोमवारी आहे. हा दिवसही तितकाच महत्त्वाचा असतो आणि या दिवशी आपल्याला होळीच्या राखेपासून बघा, होळी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी धुलीवंदनाच्या दिवशी होळीच्या राखेपासून आपल्याला काही उपाय करायचे आहेत. अतिशय प्रभावशाली हे उपाय आहेत. बघा, आता ते उपाय कसे करायचे, कधी करायचे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, जेवढा महत्त्वाचा होळीचा दिवस असतो तेवढाच महत्त्वाचा दुसरा दिवस म्हणजे धुलीवंदनाचा दिवस सुद्धा असतो. बघा, धुलीवंदनाच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी वीर नाचवले जातात. बघा, वीर म्हणजे काय, तर आपल्या देवघरामध्ये असलेले जे पूर्वजांचे जे टाक असतात त्यांना लाल कपड्यामध्ये घेऊन होळीच्या तिथे होळीच्या तिथे नेलं जातं आणि होळीच्या बाजूने त्यांना फेऱ्या मारत मारत त्यांना नाचवलं जातं, त्यांचा योग्य तो मानसन्मान केला जातो. बघा, बऱ्याच ठिकाणी हे केलं जातं. आणि आणि बघा, आता आपल्याला होळीच्या दिवशी त्या राखेपासून आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, जेवढी महत्त्वाची होळी असते तेवढीच महत्त्वाची ती राखसुद्धा असते, म्हणून या दिवशी आपल्याला ह्या राखेचे उपाय करायचे आहेत. बघा मंडळी, आपल्याला उष्णतेचे परिणाम कुठल्याही प्रकारचे होऊ नये म्हणून ही राख आपल्या सर्व अंगाला लावली जाते. बघा, होळीच्या राखेतही तुमच्यातील सर्व करणी बाधा, वाईट शक्ती, घरात घरामध्ये असलेले काही ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, कुठलेही दोष असो, त्यासाठी ही होळीची राख असते ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा, <coughs> ह्या होळीची राखे राख जेव्हा आपण आपल्या अंगाला लावतो तर त्यामुळे आपल्या आपले जन्मजन्मांतरीचे पापसुद्धा नष्ट होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे ही होळीची राखसुद्धा अतिशय महत्त्वाची असते. बघा, काही जणांना काही काम काहीच काम करू वाटत नाही, कष्ट करू वाटत नाहीत, तर आपण काय म्हणतो, अशा माणसांना आपण आळशी माणसं असं म्हणतो. तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, धुलीवंदनाच्या दिवशी थोडीशी राख आपल्याला आणायची आहे आणि राख आणताना ती राख आपल्याला गोवरीची जी राख असते तीच आणायची आहे. बघा, आपण होळी पेटवताना अगोदर रा गोवऱ्या लावतो आणि आजूबाजूला लाकडंही लावतो, पण ज्यावेळेस आपण होळीची राख आणू दुसऱ्या दिवशी तर आणताना गौरीची जी राख असते तोच तुकडा आपल्याला तीच राख आणायची आहे. राख ओळख ओळखता येते, गौरीची कुठली आणि लाकडाची कुठली, तर जी गौरीची आहे तीच राख आणायची आहे. आणि बघा ही राख आपल्याला दुसऱ्या दिवशी थोडीशी घरी घेऊन यायची आहे आणि आणताना सकाळी उठल्याबरोबर आंघोळ न करताच जायचं आहे, पारशानेच जायचं आणि ती राख आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्याच्या नंतर घरातील सर्वांनी ती राख आपल्या अंगाला लावायची आहे, उठण्यासारखी आपल्या अंगाला लावायची आणि नंतर आंघोळ करायची आहे. आणि राख लावत असताना आपल्याला ती उतरवून उतरत लावायची आहे, म्हणजे अगोदर डोक्याला लावायची आणि नंतर ती पा तशीच करत करत पायाला लावायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ती राख आपल्या अंगाला लावायची आहे आणि नंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. याने काय होतं ना, आपल्यातील जी काही नकारात्मकता आहे, जो काही आपल्यामध्ये आळशीपणा भरलेला आहे किंवा मुलांना अभ्यास करू असं वाटत नाही, काहींना कष्ट करावेसे वाटत नाहीत, तर त्याचबरोबर आपल्यामध्ये काही जर वाईट बाधा बाधलेली असेल किंवा आजारपण आहे अशांनी, तर ज्यांनी सर्व ज्यांचं बघा सर्व चांगलं आहे त्यांनीसुद्धा आणि अशांनीसुद्धा सर्वांनी ही राख आपल्या अंगाला लावायची आहे उठण्यासारखी आणि आंघोळ करायची आहे. त्यानंतर अतिशय प्रभावशाली उपाय बघा, जर आपल्या घरामध्ये सतत काही ना काहीतरी आपल्याला असं वाटतंय की वाईटशक्ती आहे किंवा खूप निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं एक आपल्याला छोटासा कपडा घ्यायचा आहे, कुठलाही घेऊ शकता कपडा घ्यायचा, त्यामध्ये थोडीशी राख टाकायची आहे आणि घरात थोडंसं खडेमीठ असतं तर खडेमीठ त्यामध्ये टाकायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि हे सर्व आपल्याला त्या वस्त्रामध्ये बांधायचं आणि आपल्या घरामध्ये कुठेही आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. असं नाही की याच ठिकाणी ठेवा, तुम्हाला जिथे वाटेल लॅपटॉपवर वगैरे कुठल्याही कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ती राख ते जी पोटली आहे ती ठेवू शकता. याने काय होतं ना, आपल्या घरामध्ये असलेली जी काही नकारात्मकता आहे ती सर्व निघून जाते. घरातील आजारपण, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व निघून जातात आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते आणि घरामध्ये कधीही कुठल्याही प्रकारची नकारात्मकता सुद्धा प्रवेश करत नाही. त्याचबरोबर थोडी थोडी राख आपल्या घरातील सर्व कोपऱ्यांमध्ये टाक सुद्धा टाकायची आहे. बघा अतिशय प्रभावशाली हे उपाय आहेत, नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. बघा जेवढं महत्त्व या होळीला असतं तेवढंच महत्त्व होळीमध्ये असलेल्या राखेला सुद्धा असतं. वर्षभर कुणी कुणी ही थोडीशी राख आपल्या घरामध्ये ठेवतात. जेव्हा कधी आपल्याला असं वाटतं की खूप आळस आलेला आहे, काहीच करावंसं वाटत नाहीये, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही राख आपल्या अंगाला लावू शकता आणि आंघोळ करू शकता. तर अतिशय प्रभावी आहे, नक्की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती होळीच्या राखेविषयी जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.